जर खोटा असेल हे आम्ही असं देत नाही, तुम्ही नियमात नाही, मग तुम्ही न अभ्यास करता तुम्ही 1 तारखेपासून चालू 1 तारखेला आपण कसल्याही परिस्थितीत सांगलीमध्ये अमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाते आणि या योजनेच्या माध्यमातून अनेक युवक या योजनेत कर्मचारी म्हणून काम करतायत. परंतु या सर्व कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करावं ही अनेक दिवसांपासूनची मागणी आहे. या संदर्भामध्ये मुंबईतील आझाद मैदानावर सध्या आंदोलनही सुरू आहे, परंतु या आंदोलनाची चा आवाज विधानसभेमध्ये उठवण्यात आला. परंतु या खात्याचे जे मंत्री आहेत मंगल प्रभात लोढा यांनी याविषयी जी माहिती दिली ती माहिती अत्यंत चुकीची आणि खोटी दिल्याचा आरोप या पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत तुकाराम बाबा महाराज यांनी केलेला आहे. सध्या ते आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत या संदर्भात जाणून घेऊया.
सर्वप्रथम मी आपलं स्वागत करतो की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण जे विद्यार्थी आहेत, महाराष्ट्रातील 1,34,000 विद्यार्थी काल 14 तारखेला मुंबई आझाद मैदानावरती 25,000 अधिक मुलं त्या ठिकाणी होते. त्या ठिकाणी दिवसभर त्या ठिकाणी आंदोलन करत होते. संध्याकाळी 5:30-6 वाजता माननीय गिरीश महाजन साहेबांची भेट झाली. समाधानकारक चर्चा न झाल्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की संध्याकाळी आज आपण हा विषय कॅन्सल करू, जे मुलं आहेत ते मुलं आपल्या आपल्या घरी परत जातील. पण संध्याकाळी 5:30-6 नंतर त्या ठिकाणी आझाद मैदानावरचे जे पोलीस आहेत त्या पोलिसांनी आम्हा सर्वांना गाडीत बसून मुलांना जिकडे पाहिजे त्या ठिकाणी सोडण्याचं काम केलं. आम्ही फक्त काय मागतो की आमच्या हक्काची भाकर मागतोय. आम्ही काय मागतोय तर आम्ही जे तुम्ही देतो म्हटला ते मागतोय, तुम्ही जे करतो म्हटला ते मागतोय. आणि तुमचेच मंत्री, तुमच्या ज्या खात्याचं जे विभाग आहे त्या खात्याचे मंत्री सांगतात की आम्ही असं काहीच म्हणलो नाही. निवडणुकीपूर्वीचे आमच्याकडे व्हिडिओज आहेत, आमच्याकडे त्याच्या माहिती आहेत, तरी देखील जर अशा पद्धतीने जर एकीकडे जबाबदार व्यक्ती जर अशा पद्धतीने विधान भवनामध्ये विधान अधिवेशन चालू आहे त्या ठिकाणी जर बोलत असतील तर ते एक लाजवानी गोष्ट आहे. म्हणून एक तर त्यांचा व्हिडिओ जे आहे ते बोलायला ते सत्य आहे का ते पडताळा, अन्यथा मीडियाने ज्या पद्धतीने दाखवलं ते पडताळा, आम्ही बोलतोय ते पडताळा, ज्या दोषी कोण असेल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी.
मंगलप्रभात लोढांनी असं कोणतं वक्तव्य केलं होतं की जे तुम्हाला रुचलेलं नाही?
सध्या पहिली गोष्ट की माननीय मंगलप्रभात लोढा साहेबांनी जे वक्तव्य केलं होतं हे वक्तव्य तुम्हाला मी दाखवू इच्छितो आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
अप्लाय करतात त्यावेळी प्रश्न त्यांना असा विचारतात की तुमचा एक्सपिरियन्स काय. आता आम्ही 6 महिन्याचे एक्सपिरियन्स ते सर्टिफिकेट पण देणार आहे, ते आमचे मानधन पण देणार आहे. आणि आमच्या सर्वांची अशी अपेक्षा आहे की 10 लाख लोकांमध्ये कमीत कमी 50% लोकांना तिथे ज्या आस्थापनामध्ये ते प्रशिक्षण घेत आहे तिथे त्यांना परमनंट रोजगार मिळेल. एक मोठी क्रांती रोजगारच्या क्षेत्रामध्ये
हे परमनंट असं हे वाक्य बोललेलं आहे. यानंतर माननीय तत्कालीन एकनाथ शिंदे साहेब
काय मी म्हणालो, लाडक्या भावांचं कधीपासून प्रेम आलं? सगळे तर भाऊ गेले निघून, पण बोललं, लाडक्या भावांना पण आम्ही करणार. देशातलं पहिलं राज्य आहे, प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000, 10,000 माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला. आता ते 6 महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथंच त्यांना परमनंट जॉब लागेल.
हे त्यांनी बोललं. आणि आता जे मंत्री त्या खात्याचे आहेत ते काय म्हणतात पहा. म्हणजे जर समजा अशा पद्धतीने जर बोलणं असेल, ऐका.
माननीय देशमुख साहेबांनी जे विषय मांडला, मी या इथे क्लॅरिफिकेशन करू इच्छितो. मी किंवा सरकारमध्ये कोणाने कधीही हा सांगितला नाही होता की हा परमानंट करू.
बघा, म्हणजे हे जर एक जबाबदार व्यक्ती बोलत असतील, आम्ही कोणीच सांगितलं नाही म्हणतात, ते काहीच नाही म्हणतात. मग हे 1,34,000 मुलांना फसवलंय निवडणुकीपूर्वी, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर आमच्या मागण्या मान्य होत नसतील तर सांगली कृष्णामाईच्या घाटावरती 1 तारखेपासून अमरण उपोषण करण्याचा देखील इशारा आम्ही देतोय.
शासनावर असाही तुम्ही आरोप केलाय की शासन हे दडपशाहीची भूमिका सध्या अवलंबत आहे.
100% मुलांना गाडीत बसवलं, आम्हाला पोलीस गाडीमध्ये बसवलं, जायचं गाडीत बसवलं, काही संबंध नसताना, अहो शांत आणि संयम वातावरण असताना देखील तुम्ही पोलीस लोक त्याला डिपार्टमेंट गुंड प्रवृत्ती बनवून टाकायला आले. ते मुलं गडचिरोली असतील, गोंदिया असेल, चंद्रपूर असेल, अनेक भागातली मुलं आहेत. ते मुलं रात्री 3 वाजेपर्यंत भटकत झाले, त्यांचा मोबाईल पावसामध्ये भिजला. अहो थोडीफार तर दयामाया ठेवा, तुम्ही छताखाली बसले होते, पाऊस धोधो पडत होता, दिवसभर ते मुलं वाऱ्यात होते. आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये थोडी तर माणुसकी, थोडी तर माणुसकी पाहिजे. रात्रीच्या वेळेस आम्हाला सांगितलं ठीक आहे तुम्हाला जिकडे जायचं तिकडे जावा, आणि बाहेर गेल्यानंतर बॅरिकेड टाकलं आणि गाड्यामध्ये घातलं, एक ह्या टोकाला, एक त्या टोकाला, एक त्या टोकाला, एक मरीन ड्राईव्हला, कुठं वाढते दादरपर्यंत त्यांनी मुलं सोडून दिली. त्यांच्या मुलाकडे पैसे नव्हते, मोबाईल बंद होते, त्यांचे मित्र एका गाडीत, दुसरा मित्र एका गाडीत, तिसरा मुलगी एका गाडीत, दुसरी मुलगी एका गाडीत. जर समजा त्या ठिकाणी एखादा वाईट प्रसंग घडला असता तर त्याचा जबाबदार कोण? या पोलिसांच्या वरती पण कारवाई झाली पाहिजे. त्या ठिकाणी ज्या तरुण मुली त्या ठिकाणी होत्या, अनेक भानगडी आपण बघतो, अनेक गोष्टी बघतो, ह्या पोलीस डिपार्टमेंटचं काम नाही का? जिथून उचललाय तुम्ही अटक केलाय तर पोलीस स्टेशनमध्ये आज जेलमध्ये ना, रस्त्यावर सोडा, तुम्हाला कोणी अधिकार दिलाय, इकडे सोडा तिकडे सोडा, हे कोण तुम्हाला विचारलंय? अशा पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी केलंय. माझी पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, अशा कारवाई ज्यांनी गाडीतून वाटेत सोडले अशा पोलिसावर कारवाई झाली पाहिजे.
आता आंदोलनाचा इशारा दिला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जे प्रशिक्षणार्थी ते सांगलीमध्ये एकत्र येऊन कृष्णा घाटावर आंदोलन करण्याचा इशारा तुम्ही दिला आहे.
100% मोठ्या प्रमाणामध्ये असतील पूर्ण.
पण त्याचं नियोजन कसं असेल, आयोजन कसं?
जेव्हा नियोजन आयोजन काय नसणार आहे, आम्ही आमच्यासाठी बसणार आहोत, त्यामुळे नियोजन आमचं आम्हीच करणार आहे आणि कृष्णामाई घाटावरतीच अमरण उपोषण करणार आहे. त्या पद्धतीचं पत्र माननीय कलेक्टर साहेबांना आता मी देत आहोत आणि त्याच अनुषंगाने 1 तारखेपासून सांगली इथे कृष्णामाईच्या घाटावरती गणपतीचं मंदिरात दर्शन घेऊन मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातले विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि अमरण उपोषणाला सुरुवात होईल.
या निमित्तानं शासनानं ताबडतोब या संदर्भात आपली भूमिका ठोस जी आहे ती व्यक्त करावी, अन्यथा 1 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रातील हे जे प्रशिक्षणार्थी आहे ते सांगलीमध्ये एकत्र येतील, श्री गणरायाचं दर्शन घेतील आणि त्यानंतर कृष्णामाईच्या काठावरती, कृष्णा घाटावरती हे संपूर्ण महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थी आंदोलन करतील, आमरण उपोषण करतील, अशा तऱ्हेचा इशारा तुकाराम बाबा महाराज यांनी दिलाय. मोहन राजमाने, नवराष्ट्र न्यूज, सांगली.